नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. कधी कधी खरेच खोटं होत असतं असं म्हटलं जातं. आपण इथं राजू खरे या मोहोळमधील इच्छुक उमेदवाराबाबतीत बोलतोय. राजू खरे हे मागील अनेक महिन्यापासून मोहोळ मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे स्वयंघोषित करून कामाला लागले आहेत. आणि फक्त कामाला लागले नव्हते तर ग्रामीण भागातील अनेक लोकांना रस्ते, पाणी आणि इतर मूलभूत सुविधा देण्यासाठी कोट्यावधीचा निधी खर्च करतायत. अशा प्रकारच्या अनेक बातम्या आपण वृत्तपत्रातून पाहिल्या आहेत. मोहोळची राजकीय परिस्थिती पाहिली तर मोहोळ मतदारसंघ हा राखीव आहे. त्यामुळे मागील अनेक टर्म पाहिले तर इथे माजी आमदार राजन पाटील यांचंच नाणं चालायचं. त्यामुळे त्यांनी आजपर्यंत बाहेरचाच उमेदवार दिलाय. त्यांना मोहोळमधील कुणीच भूमिपुत्र दिसलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटातील राजू खरे यांनी देखील याच मोहोळमधून तयारी सुरू केली आहे. कारण होतं, जर युती तुटली तर आपला सक्षम उमेदवार असावा या उद्देशाने एकनाथ शिंदेने देखील त्यांना तयारीला लागाचे आदेश दिले होते. परंतु वरचेवर शिंदे फडणवीस यांची युती मजबूत बनल्याचे दिसून येते. त्यामुळे शिंदे पॅटर्नचा मोहोळ ट्रेंड बदललाय लगेच. त्यामुळे राजूभाई खरेंनी पलटी मारली. राजूभाई खरे हे जिल्ह्यात तुतारीची हवा असल्याने आणि लोकसभेत महाविकास आघाडीला मोठे लीड दिल्याने ते शरद पवारांना भेटण्यासाठी गोविंद बागेत हजर राहिले. तिथे पवारांची भेट घेऊन मोहोळमधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळी शरद पवारांनी देखील बघू असा शब्द टाकला. त्यामुळे आपल्या हाती तुतारी येणार असं स्वप्न त्यांना पडू लागलंय. त्यासाठी त्यांनी मोहोळ तालुक्यातील अनेक मातब्बर नेत्यांना लक्ष्मीचं दर्शन देऊन त्यांना आपल्या तंबूत आणण्याचा देखील प्रयत्न केला आहे. खरं तर मागील काही दिवसामध्ये विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या विरोधात संपूर्ण मोहोळमधून जनतेचं वादळ उठलंय. कारण आहे अप्पर तहसील कार्यालय मोहोळमधून राजन पाटलांच्या अनगरमध्ये आणल्याने नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावं लागतंय. यासाठी जनतेनेच आंदोलन उभे केलं. यासाठी मोहोळमधील अनेक विरोधक एकवटून मोठे जन आंदोलन उभारले. त्यामुळे राजन पाटील आणि विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या बाबतीत मोहोळमधून मोठी नाराजी व्यक्त होत आहे. याचा फायदा घेण्यासाठी राजूभाई खरे मोहोळच्या राजकारणात सक्रिय झालेत. मात्र मोहोळमध्ये त्यांना कुणाकडून उमेदवारी मिळणार हा प्रश्न मात्र गंभीर आहे.
कारण हा मतदारसंघ एकनाथ शिंदेकडे येतच नाही. त्यामुळे राजू खरेंची एक प्रकारे कोंडी झाली आहे आणि अशा कोंडीतून निघण्यासाठी त्यांनी शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या हाती त्यांचा गुलदस्ता दिला आहे. पण शरद पवार हे 20-20चे खेळाडू नाहीत, तर ते वन डेचे खेळाडू आहेत. त्यांनी राजू खरेंचे आणि तत्कालीन माजी आमदार रमेश कदमांचे असणारे रिलेशन ओळखूनच त्यांना देखील दूर ठेवल्याचं बोललं जातं. त्याचबरोबर मोहोळ मतदारसंघ हा महाविकास आघाडीतून ठाकरेंच्या शिवसेनेला जाईल असे दिसून येत आहे. त्यामुळे राजूभाई खरे आणि यशवंत माने या दोघांच्या मध्ये तिसराच उमेदवार बाजी मारतोय का, अशी चर्चा देखील मोहोळमध्ये सध्या रंगली आहे.